गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. कसं काय सर्व मजेत ना? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा आहे third day of my training, C M E P G G training आहे, त्याचा तिसरा दिवस आहे. काल मला व्लॉग नाही घेता आला, कारण काल असं झालेलं की मी थोडं घाईमध्ये निघालेलो. सो गोप्रो वगैरे इथे घरीच राहिला, तर मला काल घेता नाही आला व्लॉग. तर आज आपण थोडं ट्राय करू, आजचे जे ट्रेनिंग असेल त्याचा व्हिडिओ घ्यायचा आणि बिहाइंड the scene दाखवायचं, कशी काय ट्रेनिंग असेल करून. बाकीचं तुम्हाला मी सर्व बाईकवर सांगतो, कारण आज आपल्याकडे आहे माउंट, मी हेल्मेटला माउंट केला आहे. तर आपण आता ऑन the way जे पण असेल ते ऑन the way बोलत बोलत जाऊया. चला.
बाप रे बाप, ग्लोव्स थोडे मला टाईट व्हायला लागले, मोठेवाले घ्यावे लागतील. किती वाजले आता? Nine nineteen. काल पण चहाला याच टायमाला निघालेलो, थोडं लवकर जावं लागेल. चलो, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या या दिवसाची सुरुवात करूया आपण. तर मी चाललो आहे कल्याणला अचिव्हर्स कॉलेजमध्ये. Day three of my training C M E P G. ट्रेनिंगचा time आहे सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेपाच. टायमिंग खूप जास्तीच मोठा आहे. जसं की मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की खूप हॅक्टिक होतं. हॉस्पिटॅलिटी आहे, सर्व जेवण वगैरे आहे, but still it's very complicated to sit, कारण आपण कधी शाळेमध्ये आणि ट्युशनमध्ये पण इतके वेळ नाही बसलो आहे, पण आत्ता आपल्याला बसावं लागतं आहे ट्रेनिंगसाठी. आज माहीत नाही कोणते सर येणार आहेत. काल एक होते प्रल्हाद बेलू बेलुप्पी म्हणून सर होते. खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आता मेंटर आहेत ते, लाईक मोटिवेशनल स्पीच या सर्व गोष्टी देत असतात. आज बघू ते कोणते सर येत आहेत. काल दोन सर येऊन गेलेले, जे फर्स्ट आलेले ते प्र प्रल्हाद सर होते आणि जे दुसरे होते सेकंड, ते खूप मला तर थोडं बोर झालं त्यांच्या लेक्चरमध्ये, पण त्यांनी काही गोष्टी चांगल्या सांगितल्या. जसं की बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं की <clears throat> बँकचे प्रोसिजर कसे असतात लोनसाठी, गव्हर्मेंट लोनसाठी, त्या गोष्टी पण ते थोडंसं सांगितलं त्यांनी.
पण खड्डे बघा, हा रोड कधी होणार काय माहिती. ओके, इथून थोडासा चांगला रोड आहे, टेन्शन नाही आता. बस. हां, तर मी कुठे होतो, कालचे जे सर होते, जे सेकंड सर आलेले, ते पण छान होते. पण माझा असा फीडबॅक होता की त्यांनी थोडंसं लाऊडली बोललं पाहिजे होतं, कारण एक एनर्जी असते बोलण्यामध्ये, ती एनर्जी नव्हती. बाकीचे त्यांची इन्फॉर्मेशन चांगली होती रिगार्डिंग जे पण सी एम ई पी जीचे जे योजना आहे त्या रिगार्डिंग जी इन्फॉर्मेशन त्यांनी दिली ती चांगली होती आणि बऱ्याच लोकांना डाऊट्स होते त्यांनी क्लिअर केले. आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात गव्हर्नमेंटच्या, ते त्यांनी सांगितलं. फक्त एवढंच होतं की त्यांनी थोडी लाऊडली सांगायला पाहिजे होतं. लास्ट टाइम मी असंच गेलेलो अलिबागला, फक्त एवढंच की त्यावेळेला मी माईक नव्हता लावलेला, आता माईक लावलाय. पण आता बघू आवाज प्रॉपरली रेकॉर्ड होतोय की नाही. बाईकच्या आतमध्ये म्हणजे हेल्मेटच्या आतमध्ये ठेवलाय मी माईक, तर बघूया कितना अच्छा वॉइस आएगा. नाहीतर काय विंडचा नॉईस खूप येतो. जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं, ते आपण ॲडॉबीचा चेक करत असताना ॲडॉबी जे प्रीमियरने काढलेलं ॲप्लिकेशन मोबाईलसाठी, त्यावर पण आपण चेक करत होतो व्हॉइस एनहान्समेंट, तर ते होतं. पण जेव्हा विंड एकदम जास्ती जोरात असेल तर इतकं प्रॉपरली होत नाही. तर आता बघू, हा माईक तर मी एक्सटर्नल कनेक्ट केला आहे गोप्रोला आणि तो हेल्मेटच्या आतमध्ये लावला आहे. ते पण आता काल कसं तरी लावलं आहे एमर्जन्सीमध्ये, असं एकदम प्रॉपर नाही लावलं आहे. साडेनऊ साडेनऊचा आमचा टायमिंग आहे, पण जे थंब टायमिंग आहे लास्ट ते दहा वाजेचं आहे, तर त्याच्या आतमध्ये आपल्याला पोहोचायचं आहे तिकडे लोकेशनला. एक चांगलं आहे, आपल्याकडे ब्लॅक वायझरचं हेल्मेट आहे, तर कोणालाच कळत नाही आतमध्ये कोण आहे करून. जर तुम्हाला पण मोटो व्लॉगिंग करायची असेल अशीच, म्हणजे मी तर मोटो व्लॉगिंग नाही करत आहे, मी जनरल व्लॉग आहे हा तर, बट समजा मोटो व्लॉगिंग करायची असेल तर सर्वात बेस्ट आहे. जर तुम्हाला असं ऑफेंड वाटत असेल सर्वांसमोर असं डायरेक्टली बाईकवर बोलायला वगैरे, तर हेल्मेट घ्या ज्याच्यामध्ये ब्लॅक वायझर असेल, ठीक आहे, तो घालायचा मस्त आणि आपला गोप्रो लावायचा समोर आणि बोलत जायचं बस. माईक कसा कॅप्चर करतोय आवाज माझा. आता मला असं वाटतंय की माझं ॲक्च्युली हेल्मेट पूर्ण बंद नाही होते, वायझर पूर्ण बंद नाही होते, कारण मी जे गोप्रो माउंट लावलं आहे तर ते डबल स्ट्रॅपमुळे त्याचं जे लॉक आहे ते पूर्ण टोटली बंद नाही होते. तर जर तिकडून विंड येत असेल तर मला असं वाटतं की हवा तरी हवेचा नॉईज थोडासा येईल माईकमध्ये, तर मला मे बी जोरात बोलावं लागत असेल, लागेल मे बी.
आता मी फक्त एकच माउंट केलं आहे गोप्रोला फ्रंट. मी आता बघितलेलं यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये मस्त ते लोक फ्रंट माउंट पण करतात, म्हणजे हँडल माउंट वगैरे पण करतात, पण त्यांच्या त्यासाठी दो दोन किंवा तीन गोप्रो लागतील, दोन तीन गोप्रो लागतात. आपण तसं काय मोटो ब्लॉगर नाही आहे, बट स्टील आपण व्लॉग्स बनवतो, स्टार्ट केलं आहे व्लॉग्स बनवायला. तर बोललो कधीचं मी सेटअप घेतलेलं पूर्ण, ॲक्च्युली मोटो ब्लॉगिंगसाठी सेटअप घेतलेला मी, पण आपलं इतकं फिरणं नाही होत कामामुळे, म्हणून बोललो की आता आहेच आपल्याकडे चान्स, आपण नेहमी जातोच आहे सहा दिवस कल्याणला, तर एक एकदा ट्राय करून बघूया हा सेटअप लावून हेल्मेटला कसं वाटतंय. ए भाऊ आईला, फुल गोप्रो लावून फील फुल वेगळा येतो थोडंसं, मला पण वाटतंय ऑफेंडच वाटतंय, बट स्टील आता काय स्टार्टिंग म्हणून तसं वाटतं, लोक बघतात येड्यासारखे लोक, पण ठीक है, कुछ तो लोग देखेंगे, लोगों का काम है देखना और कहना भी. हमको क्या, हमको तो सिर्फ आगे बढ़ते जाना है. एक कान से सुनो दूसरे कान से निकालो, जो अच्छा लगा वो रख दो, बाकी सब उतार दो. हाँ हाँ हाँ. अजून काय बोलू शकतो, कशाबद्दल सांगू, माझ्या लाईफबद्दल सांगायला काय नाही, पण आता नाही, जेव्हा आपलं एक हां एक गोष्टीवर आपण बोलू शकतो. काल आपण काय काय शिकलो स्टुडिओ आपलं ट्रेनिंगमध्ये, त्याचे टॉपिक्स मी तुम्हाला सांगू शकतो की जे काल सर होते प्रल्हाद बेल बेल्लुप्पी म्हणून सर होते, साऊथ इंडियन होते. तर छान सांगितलं त्यांनी की बिझनेस जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला तुमचं विजन काय हवं आहे, त्यामागे जे पळणारं तुमचं मिशन असतं डेलीचं ते काय असतं, डिफरन्स काय आहे, त्यानंतर तुमचे मोरॅलिटी काय आहे, किंवा अजून एक काय तरी चांगला शब्द वापरलेला. तर अशा सर्व गोष्टी सांगितलं. बरंच त्यांनी आम्हाला कंपनीबद्दलचे आपले जे व्हॅल्यूज असतात ते सांगितले, म्हणजे आपण कसे आपल्या कंपनीला व्हॅल्यूज डिसाईड केले पाहिजे त्या गोष्टी. त्यानंतर जे आपलं विजन आहे तेच आपल्या एम्प्लॉईचं पण विजन असलं पाहिजे, ही गोष्ट त्यांनी सांगितली. म्हणून एम्प्लॉईज पण असे चूज करा ज्यांना सिमिलर विजन आहेत आपल्या कंपनी किंवा आपल्या कामा रिगार्डिंग. मला काल कळालं ॲक्च्युली की विजनमध्ये किती डिफरन्स आहे. आपण नेहमी म्हणजे मला पण काल क्वेश्चनिंग झालेली की तुझं विजन काय करून, तर मी सांगितलं की आपल्याला इतक्या इतक्या पिरियड ऑफ टाईममध्ये आपल्याला असं असं करायचं आहे करून. सो तर ते विजन नव्हतं, ते मिशन होतं. विजन खूप मोठं असतं आणि ते इन्फिनाईट असतं विजन. विजन कधीच संपत नाही माणसाचं. जसं की इच्छा, इच्छा कधी इच्छाच I think आपण बोलू शकतो की आपल्याला समजा जसं की मला आता स्टुडिओ ओपन करायचं होतं, ठीक आहे, तर ते माझं एक मिशन कंप्लीट झालं. पण त्या स्टुडिओसाठी मी खूप आधीपासून एक विजन बघितलेलं की मला असं करायचं आहे करून. जेव्हा मी स्टार्टअप केलेली माझी फोटोग्राफी त्यावेळेला, सो ते तेव्हाचं विजन होतं की मला एक दिवस माझा पण असं स्टुडिओ असेल, हे असेल. तर त्यासाठी मी माझं मिशन जे होतं, मिशनवर मी जे निघालो की मला असं असं करायचं, तर ते केलं. पण ते अचीव झाल्यानंतर पण मला अजून असं आहे की अजून आपल्याला काहीतरी करायचं. तर विजन कधी लाईफमध्ये संपत नाही, हे मला काल कळालं, सरांनी चांगलं सांगितलं. सो नेहमी आपलं विजन क्लिअर ठेवा. आपण जे त्यामध्ये आपण आपली जी आवड आहे आणि ज्यामध्ये आपल्याला सक्सेसफुल व्हायचं ते विजन ठेवायचं आणि त्याच्यामागे आपण निघायचं. बाय गॉड ग्रेस आणि माझी मेहनत आणि सर्वांचा घरातला सपोर्ट असल्यामुळे आज आपला स्टुडिओ उभं राहिला आहे. सो खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि अशा काही गोष्टी असतात म्हणजे जे आपण डिसाईड करतो, जे आपल्याला करायचं आहे लाईफमध्ये, ते सर्वांशी डिस्कस नाही केलं पाहिजे, because ते तुमच्या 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 पुरते ठेवा फक्त. कारण जर तुम्ही सर्वांना सांगत बसलात की मला हे करायचं ते करायचं, तर मे बी कधी कधी नाही होत त्या गोष्टी तशाच जसे आपण विचार करतो. त्यापेक्षा बेटर आहे की तुम्ही आधी करा, तुमचं जी आयडिया आहे, डोक्यात जी आयडिया येते तर तुम्ही आधी एक्झिक्यूट करा स्वतःहून. काही प्लॅन्स असेल, हां कोणाला विचारायचं ज्यांना त्यांचा एक्सपिरियन्स वगैरे आहे, पण ज्यांना त्याचा एक्सपिरियन्स नाही तर त्या गोष्टी तुम्ही जर त्यांना सांगून गेलात तर खूप खूप म्हणजे खूप नेगेटिव्हली रिफ्लेक्ट होऊ शकतात. सो बेटर आहे की जर तुम्ही कोणतं एखादी I new idea किंवा चालू करायचा विचार करताय तर त्याचा आधी प्रॉपरली स्टडी करा आणि त्या फील्डमधल्या एका पर्सनशी नॉलेज घ्या चांगलं की कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. ॲक्च्युली ही ट्रेनिंग त्याचबद्दल आहे आम्हाला की आपला माइंड कसं आपण स्ट्रॉंग केलं पाहिजे. असं नाही की म्हणजे जे बोलतात नाही का नॉर्मल जसं की ट्रेनिंग असते की हे मार्केटिंग तुम्ही अशी करा तसं, ते तसं नाही, ते तर जनरल आहे, ते तर सर्व तुम्हाला यूट्यूबवर मिळतं. बट माइंड कसं स्ट्रॉंग करायचं ह्यावर ट्रेनिंग आहे.
इकडून आपल्याला लेफ्ट मारायचा, लेफ्ट आलो आपण. दहा मिनटं आहेत आपल्याकडे. फक्त एकच घाण आहे त्या कॉलेजचं, लिफ्ट खूप स्लो चालते यार. लिफ्टमध्येच आपल्याला चार तास जातात. किती रिस्की टर्न आहे हा, कोण पण आता कळतच नाही. जाऊ पटकन बाईक वगैरे लावू आणि भेटूया उद्याच्या, नाही भेटूया वरती लवकरच कॉलेजमध्ये. हे बघा हे कॉलेज अचिव्हर्स.
आज उपमा आहे. आज सर आलेत इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये एक्सपर्ट.
तर मित्रांनो आता निघालो आहे आम्ही. आजचा तिसरा दिवस होता ट्रेनिंगचा. आणि सकाळी रुपेश सर म्हणून होते, रुपेश येंबले. आणि आता तर काय रवींद्र काय नाव होतं त्यांचं,
रवींद्र काय काय नाव होतं काय माहित,
सकाळ नाही लिहिलेलं ना, मोरे, मोरे होते वाटतं, रवींद्र मोरे.
सांगितलंच नाही त्यांनी स्वतः.
हां, तर आज आम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्टची माहिती मिळाली की इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये कसं आपण डॉक्युमेंटेशन करू शकतो जर आपल्याला इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस स्टार्टअप करायचा आहे तर. आणि जे सेकंड होते प्रोफेसर, त्यांनी अबाउट मॅन्युफॅक्चरिंग रिलेटेड त्यांनी थोडीशी माहिती दिली आम्हाला. आता आपण चाललो आहे स्टुडिओवर, बघूया स्टुडिओचं काय स्टेटस आहे ते.
मी आज गोप्रोचा लावला याला बाईकला, म्हणजे हेल्मेटला, बट आता असं होतं आहे की जो व्ह्यू आहे ना तो जास्ती खाली डाऊनवर्ड्स लीन होतो आहे. तर मी ट्राय करतो उलटा लावायचा, पण ते मीडिया मोडचं जी केस आहे त्याच्यामुळे तो उलटा लागत नाही. तर आता बघू त्याला काहीतरी ॲडजस्टमेंट करावी लागेल, थोडासा माउंट बाहेर घेऊन वगैरे, किंवा माउंट उलटा लावावा लागेल त्याला, तेव्हा तो ॲडजस्ट होईल. आता बघू स्टुडिओवर काय आहे. स्टुडिओवर आता एक हां आता एक क्लायंट येणार आपल्याला भेटायला. त्यांना ते आधी आलेले, टाईम नव्हता मिळत त्यांना, कारण त्यांचं ऑफिस असल्यामुळे टाईम नव्हता मिळत यायला. तर आता ते येणार आहेत अराऊंड एक साडेआठ पावणे नऊपर्यंत ते आपल्या स्टुडिओवर येतील, म्हणून आपण थोडंसं आता स्टुडिओवर थांबणार आहे नऊ वाजेपर्यंत. ज्यांना स्टार्टअप करायचा आहे बिझनेसचं त्यांनी खरंच या ट्रेनिंगचा लाभ घ्या, कारण खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे बऱ्याच न्यू कमर्सला माहीत नसतं बिझनेसबद्दल की आपण बिझनेस टाकतो पण त्याला प्रॉपरली मेंटेन करणं किंवा त्याच्यामधले काही फंडामेंटल्स आहेत ते प्रॉपरली माहीत नसतात. तर ते खूप काही शिकण्यासारखं आहे या ट्रेनिंगमधून, कारण वेगवेगळे प्रोफेसर्स असतात वेगवेगळ्या क्षेत्रातून, तर त्यांचे ते एक्सपिरियन्स शेअर करतात, तसंच त्यांचं ते नॉलेज शेअर करतात. सो चांगली ट्रेनिंग आहे. आणि असे अजून खूप स्कीम्स आहेत जे आम्हाला माहीत नव्हते गव्हर्नमेंटमध्ये इतके स्कीम्स असतात. सो ते आता माहीत थोडे थोडे कळालेत आपल्याला. आणि आता आलो आहे आपण गणपती मंदिराच्या इकडे. सो गणपती बाप्पा मोरया. आता आपण एंटर करू. इकडेच आपला स्टुडिओ आहे राईटला, बघा आपला स्टुडिओ. आता एंटर करू आपण आपल्या स्टुडिओमध्ये. फायनली काय आलं
ना आवाज येतोय त्या ह्याच्यातून. आम्ही सगळं बंद केलेलं. परत एक काय स्विच चालू केलं ना, तर परत इकडनं खूप जोरात असं एकदम असं होतं आता फुटेल. आम्ही थोड्यासाठी बंद पण केलेलं. आणि ते तेच एक मुलीचं अर्जंट एडिट करायचं आहे पासपोर्ट.
काय
त्यांनी तुला हे बरोबर त्यांनी केलंय, पण थोडा घामामुळे थोडं स्पॉट जरा असं.
थांब थांब बाजू. तर मित्रांनो, यश आज एडिटिंग करत होता पण त्याला जमलं नाही, आता मलाच करावं लागणार आहे एडिट.
जमलं नाही, थोडंफार जमलंय.
घाम पुसला नव्हता का तिने?
नाही.
का?
वहिनीने नाही सांगितलं. अरे चुरचूर आवाज येतोय.
हा ते चुरचूर येतो येतो तो आवाज.
मग करू का स्विच ऑफ?
कुठचा स्विच ऑफ केलाय तू? ए सीचा कर ना ऑन, बंद का केले? लोड जास्त घेतोय का?
अरे लाईट गेली नाही, लोड कसं
हे असं काय केलंय? बंद कर, बंद कर,
काय म्हणतो?
बंद कर, बंद कर. हां, बस बस बस. केलं बंद? गेला आवाज?